गुरुपौर्णिमेनिमित्त दानोळीच्या हनुमान समूहातर्फे शिक्षकांचा सत्कार. दानोळीच्या हनुमान समूहातर्फे आज गुरुपौर्णिमा निमित्त गावातील सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. हनुमान समूह हे गावातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असते. या संस्थेमार्फत गेली सहा वर्ष शिक्षकांचा सत्कार केला जातो. यांच्यामार्फत आज मोठ्या उत्साहात हा सत्कार सोहळा पार पडला. हनुमान समूह या संस्थेमार्फत गेली सहा वर्ष गुरुपौर्णिमेनिमित्त गावातील सर्व शिक्षकांचा सत्कार केला जातो. आजही गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून सत्कार समारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. ही संस्था सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असते. सामाजिक कार्य करत असताना कोणताही गटतट न पाहता काम करणारी ही संस्था आहे. आज सकाळी प्रथम महर्षी वाल्मिकी यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गबरू गावडे हे होते. यावेळी सरपंच सौ सुजाता शिंदे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सर्जेराव शिंदे, संदीप हवालदार, सोमा गावडे, जंबू पाटील, ज्योती कनसे, केशव राऊत, बाबा राऊत, राजू पिसे, अल्ताफ इनामदार यांच्यासह हनुमान समूहाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सर्जेराव शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
दानोळी नगरीचे थोर सुपुत्र, तुम्हा आम्हा सर्वांचे स्फूर्तिस्थान, प्रेरणाशक्ती आणि गुरुपौर्णिमा ज्यांच्या प्रेरणेतून जागृत झाले ते आमचे नेते माननीय सर्जेरावजी शिंदे यांच्या कुशल नेतृत्वाखाली आज गुरुपौर्णिमा सर्व सेवानिवृत्त शिक्षकांच्या वतीनं होत आहे, याचा मला भयंकर मोठा अभिमान वाटतो आहे. आज संपूर्ण गावामध्ये एक नवचैतन्याचं वातावरण निर्माण करण्याचं काम या गुरु गुरुबंधूंच्या मार्फत होतं आहे, हे माझ्यासारख्या माणसाला भयंकर मोठा अभिमान वाटतो आहे. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं सर्वच लोकांच्यामध्ये एक आदराची भावना इतकंच नाही तर आपल्या गावातल्या वीस हजार लोकवस्तीच्या नगरीमध्ये एक समृद्धीचं, शांततेचं, सहकार्याचं आणि सद्भावनेचं वातावरण निर्माण होत जावं आणि याच्यासाठी आमचा जमलेला हा पन्नास साठ सेवानिवृत्त गुरुजनांचा आशीर्वाद ग्रामपंचायतीवर असो, जनसेवा सोसायटीवर असो, सर्व कार्यकर्त्यावर असो, त्यांना दीर्घायुष्य लावो सदिच्छा करून दोन शब्द मी पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हनुमान नागरी सहकारी पतसंस्था, हनुमान विकास सेवा सोसायटी आणि गणेश सहकारी दूध संस्था या तिन्ही संस्थेच्या वतीनं सेवानिवृत्त शिक्षक, माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षकांचा सन्मान करायचं काम गेल्या पाच सहा वर्षापासून सातत्यानं चालू आहे. त्यापैकीच आजचा प्रति प्रतिवर्षाप्रमाणचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व सन्मान्य शिक्षक या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. या नगरीच्या प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, केशव राऊत साहेब, बाबा राऊत साहेब, सर्वच मंडळी, संस्थेचे सर्व संचालक, चेअरमन यांच्या वतीनं आज हा मोठा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. आणि या सन्मानाच्या निमित्तानं गुरुजनांनी जो आपल्याला मार्गदर्शन केलं आहे ते अतिशय मोलाचं मार्गदर्शन आहे. या गुरुजनांच्यामधून आलेला असा विषय आहे की बाबा सगळ्या सेवानिवृत्त शिक्षकांच्यामधून एक संघटना निर्माण करावी आणि या संघटनेच्या माध्यमातून गावाच्या विकासामध्ये जिथं कोणाचं चुकेल तिथं चुकलेल्याला चूक म्हणावी आणि दुरुस्त करून गावच्या विकासामध्ये भर टाकावी. ही भूमिका शिक्षकांच्यामधून आलेली आहे, ती भूमिका त्यांनी साकारावी आणि त्यांचा आदर्श, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा आचार विचार घेऊन इथून पुढच्या काळामध्ये या गावच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम निश्चितपणानं या संस्थेच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं जाईल असे या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.